Hello friends, welcome back to my channel. आज आपण बनवणार आहोत गोड आंबट चटणी. त्यासाठी आपण इथं तीन इंच जवळपास चिंच घेतली आहे आणि तिच्यातल्या बिया काढून त्यात अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे. आता हे आपण दहा ते पंधरा मिनिट भिजत घालू आणि इथे मी तीन चम्मच गूळ घेतलेला आहे. तुम्ही साखरसुद्धा घेऊ शकतात. तर इथे तीन चम्मच मी असा गूळ घेतलेला आहे. नऊ ते दहा मी इथं रसगुल्ला मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या फारशा तिखट नसतात, त्यामुळे हा मी यूज करते आहे. आता इथे छोटासा एक कांदा घेतला आहे, मीडियम साईजचा हा कांदा आहे. तर चला आपण आता चटणी बनवूया. आता मी गॅस ऑन केलेला आहे, त्यावर ठेवला आहे तवा. मीडियम फ्लेम करायची आहे गॅसची आणि कांदा चिरून घेतला आहे मी आणि कांद्याला आता मी भाजणार आहे. तर छानपैकी लालसर कलर येईपर्यंत याला भाजायचं आहे. मध्ये यात थोडंसं तेल घालायचं आणि पुन्हा याला भाजायचं. लाल कलर होईपर्यंत पुन्हा याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आपण कांदा व्यवस्थित भाजून घेतला आहे. त्याला आता थंड व्हायला काढून घेऊया आणि ह्याच तव्यावरती आपण टाकूया मिरच्या भाजायला. मिरच्या अजिबात जळू द्यायच्या नाही, व्यवस्थित भाजायच्या. हवं असलंच तर तवा खूप तापलेला असतो, त्यामुळे तुम्ही गॅस बंद केला तरी चालेल. तर थोडासा एक अर्धा मिनिट फक्त यांना परतवून घ्यायचं आहे आणि जळू द्यायचं नाही आहे. आता ह्या मिरच्या भाजून झाल्या आहे, यांना पण थंड व्हायला काढून घेऊया साईडला. आता ह्या मिरच्यांचे टोक काढून घेऊया आपण. तुम्हाला हवं असल्यास तर तुम्ही यातल्या बियासुद्धा काढून घेऊ शकतात, पण मी यात बिया घालणार आहे त्यामुळे मी बिया काढत नाही आहे. तुम्हाला नको असल्यास तर तुम्ही बियासुद्धा काढून घेऊ शकतात. सर्व टोक मी अशा प्रकारे काढून घेतले आहेत मिरच्यांचे. आता आपल्याला हे सर्व वाटून घ्यायचे आहे, त्यामुळे मी आता इथे मिक्सर घेतलं आहे, त्यात मिरच्या घालते आहे. भाजून घेतलेला कांदा घालायचा, गूळ घेतला आहे तो घालायचं किंवा तुम्हाला जर साखर घालायची असली तर ती घालायची. चिंच इथे खूप मस्त मुरलेली आहे, त्यामुळे याला थोडंसं बारीक करायचं हातानेच आणि हे पाणी पूर्ण चिंचेसहित चटणीत टाकून द्यायचं आहे. अर्धा वाटी जवळपास हे पाणी होतं. दहा बारा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे मिक्सरला वाटून घेऊया. तुम्ही बघू शकतात की इथं अजून बिया दिसत आहे आपल्याला, बारीक हव्या तशा झालेल्या नाही आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि पुन्हा एकदा आपण एक फेर फेरवून घेणार आहोत. अशा प्रकारे हे बारीक झालेलं आहे. आता आता यात घालायची कोथिंबीर आणि पुन्हा एक फेर फेरवून घ्यायचं आहे. छानपैकी हे मिक्स व्हायला हवी कोथिंबीर. आता या ठिकाणी आपली चटणी तयार झालेली आहे, छानपैकी मिक्स झालं आहे सर्व काही. पण चटणी अजूनही घट्ट आहे. आपण तिला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे भांड्यातली चटणी पूर्ण काढून घेतली आहे आपण. आता इथे अर्धी वाटी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालत आहे, कारण त्यामध्ये खूप सारी चटणी अजूनही आहे. अशा प्रकारे ढवळून मी सर्व चटणी काढून घेत आहे. आता हे पाणी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया पूर्ण चटणीमध्ये, जेणेकरून पूर्ण चटणी एकसारखी होईल आणि हे पाणी पाणी जे दिसतं आहे ते पूर्ण चटणीमध्ये मिक्स होऊन जाईल. अशा प्रकारे आपण चटणी बनवून घेतलेली आहे. ही चटणी करण्याच्या भाकरीसोबत किंवा मेथीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत आपण खाऊ शकतात. ही गोड आंबट चटणी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला.